ही आहे आमच्या बागेतली पपई आणि जी सीडलेस आहे. श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's cornerमध्ये. माझ्या माहेरची बाग भाग 1 या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या आईने लावलेलं पपईचं झाड दाखवलं होतं आणि त्याच झाडाच्या या पपया आहेत. तर ॲक्च्युली या सीडलेस पपया आहेत. एक तर याच्यामध्ये बी नसतंच आणि असलं तरी अगदी एखाद दुसरी बी असते. जसं की तुम्ही इथेही बघू शकता, फक्त 2 बिया होत्या आणि इतकी गोड आहे ही पपई, फार सुंदर आहे चवीला. आणि आपण ज्यावेळी बाहेरून विकतची पपई आणतो तर बरेचदा एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे मी की सालीपाशी पपई थोडीशी कठीण असते आणि वरती फक्त मऊ होते. म्हणजे जर आपण आपल्याला असं वाटतं की ती कच्ची आहे, पण ज्यावेळी आपण कापतो तर ती आतून ॲक्च्युली पिकलेली असते. तर मला माहीत नाही की ते लोकं केमिकल्स वापरतात की काय, don't know, पण ह्या पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या पपया आहेत. कुठलंही केमिकल किंवा कुठल्याही औषधांची फवारणी न करता अगदी नॅचरल पद्धतीने घराच्या शेजारी लावलेल्या रोपाला आलेल्या पपया आहेत या. आणि इतकी सुंदर आणि छान चव आहे यांची, प्रचंड गोड आहेत आणि अगदी सालीपर्यंत सॉफ्ट पपई आहे ही. तर आवर्जून काढल्या होत्या पपया. आणि त्याचबरोबर चिक्कूसुद्धा, मी चिक्कू आणि पेरूचंही झाड दाखवलं होतं तुम्हाला. खरं तर आत्ता या सीझनला पेरूही खूप छान येतात, पण यंदा माहीत नाही फारसा पेरूला भर नव्हता, पण चिक्कू मात्र खूप आलेत, जेही तोडून ठेवलेले आहेत. सो सकाळी सकाळी छान नाश्ता झाल्यावर या गोडशा पपईवर छान ताव मारला. आणि खरं तर खूप दिवसांनी मी घरची पपई खाल्ली होती आणि खूप सुंदर, खूप गोड. त्यानंतर आम्ही गेलो वरच्या टेरेसवरती. तर हे आहे वरचं टेरेस. कोणी तोडलं हे?
मी.
का तोडलं?
मी.
यमी यमी, पण ते वाढणार होतं अजून, मोठं होणार होतं ते अजून. खाऊ नको ते. यमी यमी आहे, पण ते मोठं होणार होतं अर्चू, डायरेक्ट तोंडात नाही घालू ते.
कोणी तोडलं ते?
तर हे आहे वरचं टेरेस गार्डन. याला आपण किचन गार्डनही म्हणू शकतो, कारण बऱ्यापैकी सगळी भाज्यांची वगैरे रोपं आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आहेत ही वांग्याची रोपं. यामध्ये 3 प्रकारची वांग्याची रोपं आहेत, हिरवी वांगी, निळी वांगी आणि अशी वेलाची लांब वांगी. त्यानंतर आहेत इकडे मिरच्यांची रोपं आणि ही बघू शकता, ही आहेत हिरवं वांगं. तर वांग्यांनाही आता वांगी यायला सुरुवात झालेली आहे.
आणि त्यानंतर इथे आहे लिंबाचं झाड, ज्याला असे छान छान रसरशीत लिंब लागली आहेत. अर्जू, हे झाड कशाचं आहे? हे झाड कशाचं आहे? हे कशाचं झाड आहे बाळा? कशाचं आहे?
लिंबू लिंबू
हे बा, हे बा, इथं लिंबू आलंय. लिंबू कशाचं झाड आहे ते? तोडायचं नाही लिंबू, अजून मोठं होणार आहे, मोठं होणार आहे ते.
लिंबू आहे, लिंबू लिंबू लिंबू.
नाही भाऊ माराल नाही. केवढं मोठं झालं अर्चू वांग. Yummy yummy. मोठं झालं ना? मोठं झालं ना?
ते कट.
करा.
हं?
हा, यम्मी यम्मी. थांब, देतात भाऊ तोडून.
हाता काटा काटा
काटा काटा
नको, काटा आहे काटा.
काटा आहेत त्याला. ते छोटं आहे अजून.
नाही, ते छोटा आहे. नाही, छोटा आहे, नको दे इकडे इकडे दे काटा आहे.
काय तोडलं रे भाऊनी?
वांग.
काय काय म्हणतात त्याला?
वांगू.
काय म्हणतात?
वांगू.
<laughs> काय म्हणतात? काय म्हणतात सांग मला आधी.
वांग वांग म्हणा.
मन वांग काय म्हणतात? काय माहिती आहे.
वांग केवढं झालंय, तिला चारच दिसत वाट. नको ये तोडले तोडले.
ए हात ते नाही, ते छोट, ते छोट आहे, मोठं झाल्यावर ते बेबी बेबी बॉय येतो छोटूसा.
बाय बेबी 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 मारल बेबी येते.
बेबी येते. चला, ही वांग्याची फुलं. आणि ही आहेत भेंडीची रोपं, ज्याला अशा छान छान भेंड्या आलेत. हे आहे भेंडीचं फूल, पिवळं धम्मक फूल आणि त्यात असा वाईन कलरचा एक डॉट असतो. आणि अशा भेंड्या लागलेत त्याला चांगल्या. तर हे असं पत्र्याचा एक चौकोन केला आहे आणि त्याच्यामध्ये ह्या भेंड्यांची रोपं लावली आहेत. आणि हे जे आपली कणिंग असते धान्य ठेवायची, तर ही कणिंग होती अगोदर पत्र्याची, त्याचं एका साईडनी फोडून त्याच्यामध्ये असं माती टाकून त्याच्यामध्ये तुतूचे झाड लावलं आहे आणि खाली असे स्टँड केले जेणेकरून स्लॅब खराब होणार नाही.
तर या आहेत ताज्या कोवळ्या आणि विशेष म्हणजे सेंद्रिय भेंड्या. आणि हे आहे तुतूचं झाड, ज्याला असे तुतू लागलेले आहेत. इथले खालचे थोडेसे लालसर व्हायला लागलेत. आधी हिरवे, मग लाल आणि मग त्यांचा रंग काळा होतो. सो असं हे तुतूचं झाड. आणि वरून असं काहीसं दिसतं चिक्कूचं, पेरूचं आणि पपईची झाडं. इकडे आहे केळी. सायकल चालवायला चालव. नाही येत?
हा, खाते.
हां, काव काव. चालव सायकल, चल. थोडी जास्त उंच आहे ना? हां, येत नाही गुड्डूला त्यामुळे ही सायकल. हे इथं पाय ठेवायचं, इथं पाय ठेवायचं आणि फिरवायचं. ठेव की. चला, ऊन लागतंय बाबा. बस बस. काढ ह्या टोपलीत काढ. टोपली तुझ्याकडं ओढ जरा, ती तुझ्याकडं ओढ टोपली. ही ही वाली, रेडवाली, ही छोटीवाली टोपली तुझ्याकडे घे. काढत आता कांदे.
काढा पटापटा. ये ये. हो का ओरडते. चला घ्या पटापटा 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 पटापटा. <laughs> अजून घ्या. बस. चला बरं घे. घ्या चला. बस. चला ते सर आतमध्ये सर, दोन्ही हाताने सर. सर अजून आत. बरं चला.
वा वा वा, छान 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 छान.
अरे बास की आता अजून पाहिजे. आज मी बनवते एक कारलं. तर सगळ्यात अगोदर फोडी काढून त्याच्या बिया काढून असे छोटे तुकडे करून शिजायला टाकले, थोडंसं मीठ घालून. आणि इकडे ठेवला आहे भात टोपातला. तर आता हा फेस ॲक्च्युली आपल्या हेल्थसाठी चांगला नसतो, त्यामुळे मग जसा पूर्ण फेस जमा होईल हे पाणी मी पूर्ण ओतून देणार आणि ह्यामध्ये दुसरं पाणी घालणार आणि मग मीठ घालणार. आणि इकडे अर्चूसाठी छान घी रोस्ट मखाणे केलेले आहेत. तुपामध्ये थोडीशी हळद घालून थोडंसं चिमूटभर मीठ घालून असे छान क्रिस्पी होईपर्यंत मखाणे रोस्ट करायचे. खूप आवडीने खातात मुलं. आणि हा आमचा पिलुटला. काय खातो तू? Yummy yummy. आम्हाला भाजेपर्यंत पण दम नसतोय ना मखाने. कधी एकदा मम्मा गरम करते आणि मला देते असं होतं ना. सो कारल्याची रेसिपी पण आता पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. चला तर बघूया कारल्याची रेसिपी.
सगळ्यात अगोदर तेलामध्ये थोडासा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि जसं मी मगाशी सांगितलं की कारली बारीक चिरून त्याच्या आतल्या बिया वगैरे काढून व्यवस्थित 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं कारलं आणि त्यानंतर त्याचं पाणी ओतून द्यायचं व एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून त्याचा तुरटपणा आणि थोडासा कडवटपणा कमी होतो. त्यानंतर अशा प्रकारे कांदा छान लालसर भाजला गेला की कारल्याच्या फोडी थोड्याशा पिळून घ्यायच्या आणि मग त्या कांद्यामध्ये टाकायच्या. त्याच्यावरती लाल तिखट म्हणजे आपला जो कांदा लसूण मसाला असतो तो, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि थोडंसं लिंबू पिळायचं. फार चविष्ट आणि सुंदर कारलं लागतं असं. पण हे कारलं छान परतून परतून घ्यायचं, म्हणजे पूर्ण त्याचं पाणी आटलं गेलं पाहिजे आणि व्यवस्थित छान परतून घ्यायचं. खूप चविष्ट आणि अजिबात जास्त कडवट लागत नाही. ऑब्व्हियसली कारला आहे तर थोडंसं कडवट तर लागणार, पण फार कडवट लागत नाही आणि चपातीपेक्षा भाकरीसोबत फार सुंदर लागतं. तर साधी सोपी सिंपल रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि दिवाळीनंतर ऑलरेडी दिवाळीत आपलं इतकं गोड खाणं होतं, सो दिवाळीनंतर एकदा तरी कारलं नक्की खा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील व एकही व्हिडिओ मिस होणार नाही. So please like, share, subscribe and stay tuned.